आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
राज्यातील बहुतांश भागात आज दुपारपर्यंत ढगाळ वातावरण होतं, तर मराठवाडा आणि पूर्व विदर्भात काही ठिकाणी पावसाने हजेरी लावली. हवामान विभागाने दक्षिण मराठवाडा आणि विदर्भात काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता वर्तवली आहे. पुढील पाच दिवस राज्यात ठिकठिकाणी पावसाचा अंदाज देण्यात आला आहे. हवामान विभागाने आज विदर्भातील अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर आणि गडचिरोली जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार पावसाचा येलो अलर्ट दिलाय. तसंच सांगली, सोलापूर, धाराशिव, लातूर आणि नांदेड जिल्ह्यातही काही ठिकाणी जोरदार पावसाचा येलो अलर्ट हवामान विभागाने दिलाय. कोल्हापूर, सातारा, पुणे, नगर, छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी आणि हिंगोली जिल्ह्यात काही ठिकाणी हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाजही हवामान विभागाने दिलाय. उद्या सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सातारा, सांगली, सोलापूर, धाराशिव, लातूर, परभणी, हिंगोली, नांदेड आणि बीड जिल्ह्यात तसंच विदर्भातील अकोला आणि अमरावती जिल्ह्यात काही ठिकाणी हलक्या ते मध्यम पावसाचा येलो अलर्ट हवामान विभागाने दिला. मराठवाड्यातील आणि मध्य महाराष्ट्रातील इतर जिल्ह्यांमध्ये हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिलाय. शनिवारी रत्नागिरी, रायगड आणि सोलापूर, धाराशिव तसंच लातूर जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार पावसाचा येलो अलर्ट देण्यात आला. मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि कोकणातील इतर जिल्ह्यांमध्ये ढगाळ वातावरणासह हलक्या पावसाचा अंदाज आहे. विदर्भात शनिवारी आणि रविवारी पावसाची उघडीप राहणार आहे. रविवारी राज्यात काही ठिकाणी ढगाळ वातावरणासह हलक्या पावसाची शक्यता आहे, तर इतर भागात पाऊस उघडीप देईल असा अंदाज हवामान विभागाने दिलाय. सोमवारी विदर्भात पावसाचा जोर पुन्हा वाढण्याची शक्यता आहे. विदर्भातील सर्व जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी जोरदार पावसाचा येलो अलर्ट हवामान विभागाने दिला. मराठवाड्यात ढगाळ वातावरणासह काही ठिकाणी हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज आहे, तर पश्चिम महाराष्ट्रातही काही ठिकाणी हलक्या सरी पडतील अशी शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. अशाच हवामान अपडेटसाठी Agrowonला सबस्क्राईब करायला विसरू नका.